खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेतली आरोग्य समस्यांबाबत झाडझडती. भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज आपल्या मतदारसंघातील शहरी तसेच ग्रामीण भागातील आरोग्य समस्यांचा आढावा घेतला. या ग्रामीण व शहरी भागातील रुग्णांना आर्थिक कारणांसाठी नडू नका, वेळेवर औषध पुरवठा करा, तसेच रिक्त पदे तात्काळ भरती करा. शहापूर या ठिकाणी मी स्वतः प्रसूती महिलांसाठी शहापूर येथे स्वतंत्र रुग्णालय बांधणार आहे. तसेच ज्या ज्या तालुक्यात रुग्णालयांच्या इमारती तसेच विजेच्या समस्या असतील अशा ठिकाणी बांधकाम तसेच वीज मंडळाने लक्ष द्यावे. ज्या ठिकाणी अपघाती रुग्णांचे प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर सुरू करावे. तसेच 100 खाटांचे रुग्णालयांची क्षमता वाढवून 200 खाटांच्या रुग्णालयासाठी जागेचे प्रस्ताव व भूखंड उपलब्ध करावेत. सीझर तसेच बाहेरील भरमसाठ औषध सांगून रुग्णांची आर्थिक लूट करणाऱ्या रुग्णालयांवर स्टॉप कर प्रॅक्टिस या कायद्यान्वये कारवाई करावी. ॲम्ब्युलन्सची परिस्थिती सुधारावी अशा विविध विषयांना हात घातला. ही बैठक ठाणे जिल्ह्याचे ठिकाणी तीन हात नाका येथील आरोग्य उपसंचालक अशोक नांदापूरकर यांच्या बैठक सभागृहात पार पडली. यावेळी 5 ते 6 तालुक्यातील आरोग्य, बांधकाम, वीज अधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आणि ते माझ्याकडे आणून देतात. तर त्याच्यामुळं शक्यतो असं काही चूक कुठल्या अधिकाऱ्यांनी करू नका, एवढी माझी विनंती आहे. आणि एका बेडवर काय दोन दोन पेशंटचं कदाचित जास्त पेशंट होत असतील, ती गोष्ट मीही समजू शकतो. पण नक्की काय परिस्थिती?
सर, आपल्याकडे टोटल डिलिव्हरी सर आतापर्यंत 2900 झालेले आहेत सर आणि सिझेरियन त्याच्यापैकी 490 सिझेरियन झालेले आहे सर. साधारणतः 23% आपला सिझेरियन रेट आहे सर. नॉर्मल डिलिव्हरीच्या कम्पॅरिझनमध्ये 15 ते 25% हा असतो, त्या मानाने 23% आहे सर. आणि बऱ्याच वेळा काय होतं, भिवंडी हे ग्रामीण आणि शहरी दोघींसाठी पण एकच आहे. कॉर्पोरेशनचं कुठलंही हॉस्पिटल नसल्यामुळे कॉर्पोरेशन एरियाचे पेशंट पण येतात, तसेच भिवंडीचे ग्रामीण एरियातले पण येतात सर PHC. कारण हे रेफरल सेंटर असल्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी तर PHCला होते सर, परंतु.